उभा कर ना मोबाईल. आडवं दिसतोय मोबाईल, उभा कर ना. हं. बरोबर.
Hi, hello, good morning. सगळ्यांना गुड मॉर्निंग. राणी आणि फिटनेस या चॅनलवर लाईव्हमध्ये आपण आज भेटलोय. सोपे सोपे व्यायाम आणले आज पण, जे बसल्या बसल्या आपण हे व्यायाम करणार आहोत. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजच्या लाईव्हमध्ये आपण वजन कमी करण्यासाठी आणि पोटाचं जी चरबी आहे ती कमी करण्यासाठी काही बसून आणि काही झोपून असे व्यायाम करणार आहोत. माझ्यासोबतच आजचा वर्कआउट सुरू करा, माझ्यासोबतच आजचा व्यायाम पण सुरू करा, म्हणजे तुमचं व्यायाम पण होऊन जाईल आणि वजन कमी करणारे सुरुवात पण होऊन जाईल. चला पहिले वॉर्मअप करून घेऊया, पहिले थोडंसं बॉडीला गरम करू आणि त्यानंतर आपण व्यायामाला सुरुवात करूया. दोन्ही खांद्यांना रोटेट करायचं आहे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज.
डाव्या हाताच्या फिंगरला, बोटांना उजव्या हाताच्या बो हाताने ओढायचे मागे, होल्ड करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. परत एक, दोन, तीन, चार, पाच. Mayank Mahale hi, hello. Amar Pawar, ताई पोट कमी करण्यासाठी कोणता व्यायाम करणे आवश्यक आहे ते दाखवा. हो सर, त्याच्यासाठीच लाईव्ह चालू केला आहे. पोट आणि पूर्ण शरीराचं वजन कमी करण्यासाठीच सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले, तेच करवणार आहे. पहिले आपल्या बॉडीला गरम करून घ्या. कोणताही व्यायाम करण्याच्या अगोदर, व्यायाम योगा काही करण्याच्या अगोदर पहिले शरीराला गरम करणं जरुरी आहे. चला आता सुरू करूया व्यायाम आपले, जे तुम्हाला पोटाला आणि कमरेला, पूर्ण शरीराला कमी करण्यासाठी एकदम सोपे, अजिबात अवघड नाही आहे. सकाळी सकाळी केले तरी तुम्ही याचा तुम्हाला परिणाम, याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, थोडंसं दोन्ही हातांवरती यायचं आहे. तुमचे जे कोपऱ्यापासून हात आहे ना त्याच्यावरती यायचं आहे. दोन्ही पायांना घ्यायचं आहे तुम्हाला बोट पोस्टमध्ये आणि बस एवढंच. आणि काय करायचं आहे, एका पायाला सरळ करायचं आहे परत, कारण तुमचे पाय वरती आहे, तुमचं डोकं उचललेलं आहे आणि डायरेक्टली तुमच्या पोटावरती ताण येतोय. हे बघा या पद्धतीने.
हे बघ, एक, हा व्यायाम करायचा आहे वीस टाईम, दहा दहाचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, दुसरा व्यायाम करूया. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, सायकल चालवायची. दोन्ही पायांना बोटपोसमध्ये घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही सायकल चालवताय ना, पूर्ण ताण तुमच्या पोटावरती येऊ राहिला, तुमच्या बेंबीच्या खालच्या भागावरती येऊ राहिला, ज्याने तुमचं पोट आणि तुमची चरबी कमी करायला ह्यांना खूप मदत होईल. हे सकाळी अंथरुणावरून उठले ना तेव्हा पण केले ना तरी तुम्हाला खूप रिझल्ट देणारे व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सकाळी अंथरुणावरून उठले ना त्याच वेळेस करा, खूप रिझल्ट देणारे व्यायाम आहे. तुमच्या मांड्या, तुमचं पोट आणि तुमच्या कमरे बेंबीच्या खालचं पोट पूर्ण कमी करणार आहे. आता याच्यातच काय करायचं आहे, परत बोट पोसमध्ये घ्यायचं आहे आणि फक्त हे बघा या पद्धतीनं जितकं तुम्हाला साईडला टर्न कर करवता येईल ते त्या पद्धतीनं करायचं आहे. म्हणजे पोट आणि कंबर दोन्हींना पण हा ताण येतोय, जे तुम्हाला कमी करायला खूप पद्धतीनं होईल. हे बघा या पद्धतीनं वीस टाईम करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिझल्ट देणारे व्यायाम आहे मित्रांनो आणि खूप सोपे सोपे, असे अवघड अजिबात नाही आहे जे तुम्हाला करता येत नाही किंवा आणि ज्याने खूप लवकर रिझल्ट देणारे असे व्यायाम दिलेले तुम्हाला पूर्ण. आता हे बघा, काय करूया, पूर्णपणे पा खाली पाठ टेकूया जमिनीला आणि पायांना वरती घ्यायचं आहे आणि वरती घेऊन काय करायचं आहे, हे बघा या पद्धतीनं फक्त पाय खाली घेऊन जायचा आहे, परत वरती आणायचा आहे या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम खूप सोपे सोपे आहेत, अजिबात देणार आहे, तुमचं पोट कमी करणार आहे, तुमच्या पूर्ण शरीराचं वजन सोपे, नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये.